आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज। Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है।
सावदा येथील अंकलेश्वर ते ओंकारेश्वर रस्त्यामध्ये रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता आहे अशी अवस्था झालेली आहे. सावदा येथील महेंद्र हॉटेलजवळ मोठमोठे खड्डे वाचवण्यासाठी वाहनवाले अतिवेगाने वाहन चालवत असतात आणि या ठिकाणी जीवित व वित्तीय हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर रस्त्याची दुर्दशा केव्हा बदलेल याकडे सर्व लोकांचे लक्ष लागून असून सदर रस्त्यावर या हॉटेलवर बसत असताना समोर जो बाकडा आहे आपण बघत आहात, या बाकड्यावर चहा प्यायला कोणी बसत असताना वाहन जर आले तर तिथून चहाचा प्याला हातात घेऊन लोकांना तिथून पळ काढावा लागतो व पुन्हा वाहन येते का, चहा होतं की नाही पिणं, अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. मसूद खान यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.